नमस्कार, cooking Chirps and More मध्ये आपलं खूप स्वागत आहे. आज आपण आवळा सुपारी बनवणार आहोत. यासाठी मी अर्धा किलो आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत आणि ते एका चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे. अशा प्रकारे ठेवायचे ते आणि पाण्याला उकळी आली की त्यावर हे असे ठेवून घ्यायचे आणि वरून झाकण लावून ठेवून द्यायचं. हे फक्त 5 मिनिटंच आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. 5 मिनिटानंतर गॅस बंद करायची. गॅस अशी फास्टच ठेवायची आपल्याला. गॅस बंद करून 2 मिनिटांनी ते ओपन करून पाहायचे. हे पहा, अशा प्रकारे हे आवळे आपले लगेच शिजले जातात. मग ते थंड करून घ्यायचे. तोपर्यंत आपण मसाला बनवूया त्याचा. मी जिरे घेतले तिथे 1 चमचा, अजून 1 चमचा घेतला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आणि 1 चमचा ओवा घेतला आहे. जिरे ओवा हे आपल्या पचनासाठी खूप चांगले असतात. आणि 1 चमचा मी बडीशेपसुद्धा घेतली आहे. बडीशेपसुद्धा आपल्याला अन्न पचन करायला खूप मदत करते. इथे मी हे सर्व मंद गॅसवर भाजून घेतले आहे. व्यवस्थित ते भाजून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. त्यानंतर मी काळं मीठ घेतलं आहे. काळं मीठसुद्धा आपल्या पोटासाठी वगैरे खूप चांगलं असतं. इथे मी 2 चमचे काळं मीठ घेतलं आहे. तुम्ही आपलं साधं मीठसुद्धा घेऊ शकता. तर हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते एकदम. ची बारीक पावडर करून घेतल्यानंतर अशी होते. आता आपण हे आवळे असे हाताने पटपट असे निघले जातात. असे सर्व आवळे आपण तोडून घ्यायचे. त्याच्या अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या आहेत. असे सर्व फोडी करून घेतल्यानंतर यावर मी हे सर्व आपण जो तयार केलेला मसाला आहे तो घालून घेते. तो सर्व असा व्यवस्थित सर्व आवळ्याला लागेल असा मिक्स करून घ्यायचा. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि उन्हामध्ये हे 2 ते 3 दिवसामध्ये एकदम मस्त कडकडीत सुकले जातात. इथे पहा, मी असं उन्हामध्ये ठेवलेत त्यांना.
अशा प्रकारे हे 2 दिवसामध्ये व्यवस्थित होऊन जातात. 2 दिवसानंतर पहा कसे झालेत माझे.